युवा सेनेचे मुख्य आदरपूर्वक सन्मान या ठिकाणी होताना दिसतोय. तदनंतर या सर्वांचा आदरपूर्वक सन्मान झाल्यानंतर मी आवर्जून उल्लेख करेन, मेळावा कशासाठी? मार्गदर्शन म्हणजे ते येण्या अगोदर सांगितलं का हे कमी ताकदीचं हत्यार नाही शिवसेनेचं, आणि म्हणूनच सातत्यानं ही मुलूक मैदानी खरं तर त्या मॅनेजरला गेटवरती येण्यासाठी भाग पाडलं कामगारांसाठी, असा हा कामगारांचा लढवय्या नेता. या नेत्याच्या अगदी उपस्थितीत मार्गदर्शक मेळाव्याला सुरुवात करताना प्रास्ताविक पर मनोगत व्यक्त करण्यासाठी संतोषजी ठाकूर, उरण तालुका प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपतींना वंदन करून वंदनीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होतो. आदरणीय पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना मानाचा मुजरा करतो. आणि आजच्या या आपल्या मार्गदर्शन मेळाव्यासाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते, माजी मंत्री आणि आमचे कोकणचे ठाणे वाघ
हॅलो.
भास्कर जाधव साहेब, खास करून पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे उपनेते विश्वनाथ नेरुरकर, प्रसादजी भोईर, आपले आमदार जिल्हा प्रमुख मनोहर भोईर, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख सौ जोशी मॅडम, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडीचे पदाधिकारी आणि युवा सेनेचे सर्व पदाधिकारी.
हॅलो.
मित्रांनो, विधानसभेची निवडणूक झाल्यापासून अशा प्रकारचा एक मेळावा व्हायला पाहिजे अशी अनेक शिवसैनिकांची इच्छा होती, पण त्या मेळाव्याला प्रबोधन करण्यासाठी तशाच प्रकारचं आम्हाला नेतृत्व हवं होतं आणि त्यांच्या प्रतीक्षेत आम्ही होतो. आणि आज भास्करजी जाधव यांच्या रूपानं आम्हाला खरा मार्गदर्शक इथं मिळालं आहे. मी तमाम उरण विधानसभेतील शिवसैनिकांच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार मानतो. मित्रांनो, मनोहर भोईर यांचा पराभव झाल्यानंतर विधानसभेमध्ये अनेक शिवसैनिकांच्या मनामध्ये नैराश्य पत्करलं होतं, नैराश्य आलेलं होतं आणि कुठेतरी मनगट झटकून काढावी यासाठी आजचा मेळावा होतोय. या मेळाव्यातून अनेक मार्गदर्शक आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. पण मी फक्त एवढंच सांगेन की साहेब, या महाराष्ट्रामध्ये अनेक घडामोडी घडल्या, अनेक जण पक्ष सोडून गेले, अनेकांनी गद्दारी केली, पण आम्हाला सार्थ अभिमान आहे उरण विधानसभेचा की इथला एकही पदाधिकारी, एकही शिवसैनिक कधी डळमळला नाही आणि कुठेही गेला नाही, याचा सार्थ अभिमान आम्हाला निश्चितपणे. मित्रांनो, खऱ्या अर्थानं आपली निष्ठा शिवसेना पक्षावर आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्यावर आहे, त्याचबरोबर आपली निष्ठा मनोहरशेठ भोईर यांच्यावर सुद्धा आहे. मनोहरशेठ भोईर यांनी दोन वेळ पराभव पत्करून सुद्धा शिवसैनिकांना धीर देण्याचा प्रयत्न केला. ही चढाओढ चालू असताना, ही पडझड चालू असताना निश्चितपणे खऱ्या अर्थाने ते पुन्हा एकदा शिवसैनिकांच्या पाठीशी गंभीरपणे उभे राहिले. मित्रांनो, दोन दोन पराभव पत्करल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं आपल्या मनामध्ये सुद्धा नैराश्य येतोय. पण ज्या वेळेला प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली त्यावेळेला मनोहरशेठ भोईर यांनी आम्हाला सांगितलं की पदाधिकाऱ्यांनी डग म्हणून जाता कामा नये, धीर खचता कामा नये आपला. मी काही जरी झालं तरी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी पुन्हा एकदा तुम्हाला सरपंच सदस्य, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य बनवण्यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीमागे उभा राहील. आणि जर का पक्षाने पुन्हा एकदा जरी मला तिसऱ्यांदा उमेदवारी दिली तर 29ला सुद्धा मी निवडणूक लढवल्याशिवाय राहणार नाही, असा मनोमन विचार त्यांनी आम्हाला बोलून दाखवला. मी आपल्याला एवढंच सांगेन की आपण सर्व शिवसैनिक इथे जमलेलो आहोत. आपली निष्ठा उद्धवजींच्या पायाशी आहे, शिवसेनेच्या पायाशी आहे. आपण कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. इथं अनेक शिंदे शिंदे येऊन गेले, पण कोणाचं काही इथे चालत नाही. जरी आमचा पराभव झाला असला तरी आम्ही त्याच्यातून खचून गेले नाही. जाधव साहेबांनी आवर्जून सांगेन की आमचा जो साहेब पराभव झाला, जो विधानसभेमध्ये पराभव झाला, या पराभवाला या महाविकास आघाडीतील आमचे मित्र पक्ष जबाबदार आहे आणि या मित्र पक्षाच्याच आशीर्वादाने मनोहरशेठ भोईर यांचा पराभव झाला, हा ठामपणे मी सांगतो. परंतु या वेळेला आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतील. या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि येणाऱ्या पुढच्या निवडणुकीत माझी फक्त एवढीच या शिवसैनिकांच्या वतीनं आपल्याला विनंती आहे की या वेळेला आपण त्यांच्याशी आघाडी करू, ज्या वेळेला आपण एखादा मित्र पक्ष जर आपल्याला जोडीला घेऊ तर त्या मित्र पक्षाला कशाच कशी वागणूक देणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. मी सर्व शिवसैनिकांना सांगेन की आपण अनेक मित्रांची दगाबाजी बघितली, अनेकांची राजकारणामध्ये आपण दगाबाजी बघितली, पण मी एवढंच आता जाताना एवढंच सांगतो आपल्याला की याच्या पुढं ज्या कोणाशी आपण मैत्री करू ती मैत्री करीत असताना जर तो प्रेमाने आपल्या सोबत आला तर त्याला प्रेमाने आलिंगन द्या. त्याने जर आपल्या पाठीत खंजीर खुपसण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या छातीवर खंजीर खुपसल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही. एवढे सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. खरं तर या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सन्माननीय सर्वांचं प्रास्ताविकपर मनोगतातून आपल्या उरणचं नेतृत्व तालुका प्रमुख म्हणून संतोषजी ठाकूर यांच्यासाठी जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद द्यायचा आहे. मी सन्माननीय ॲडव्होकेट सुवर्णाजी जोशी मॅडम यांना विनंती करेन.
शिवसैनिकांना विनंती, महिला उभ्या आहेत त्यांना बसायला जागा द्या आणि जे पदाधिकारी आहेत त्यांनी व्यासपीठावर या. जे पदाधिकारी आहेत आपले प्रमुख काही उभे आहेत तिथे त्यांना विनंती करतो व्यासपीठावर या. आपलं आहे जोशी मॅडम येतात, जोरदार टाळ्या त्यांचा आपण स्वागत करूया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. इथला उत्साह बघून, इकडे नंतर उद्धव साहेबांचं जे भाषण झालं वर्धापन दिनाच्या दिवशी, टाळ्या आणि घोषणा थांबतच नव्हत्या. साहेब बोलतात आता मी भाषण करू की नको, तसं इथे आल्यानंतर वाटलं. सगळ्या उरणकरांचं मनापासून कौतुक की इतक्या जोरदार पद्धतीने तुम्ही इथे उत्साहाचा मेळावा केलाय आणि खरोखर शिवसेनेची मरगळ झटकून निघाली आहे. कुठेतरी आपल्या नैराश्य जे आलं होतं, आपल्या मनोहर शेठ सारख्या उमेदवार ज्यावेळेस इथे अशा पद्धतीने त्यांचा पराभव होतो त्यावेळेस कुठेतरी एक नैराश्य आलं होतं आणि त्यात झटकून टाकण्याचं काम तुम्ही केलंय. मनोहर शेठ, खरोखर 29ला तुम्हीच आमदार असणार असं मला वाटतंय. आणि मी जास्त वेळ घेणार नाही. माझ्या गणरागिनी सगळ्या इथे बसल्या, सगळ्यांना मी सांगू इच्छिते की घराघरापर्यंत आपण आपल्या शिवसेनेचं कार्य पोहोचवा, कोणाला मदत लागेल ती नक्की करा आणि जास्त वेळ न घेता, कारण आपल्याला ऐकायचं आहे जे भास्कर जाधव यांना, त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त वेळ त्यांना द्यायचा आहे आणि सगळेच मार्गदर्शन पण इथे आहे. तर प्रत्येक वेळेस शिवसेना ही तळागाळापर्यंत पोहोचते आणि ज्या पद्धतीने काम करते तेच काम आपल्याला पुढे चालू ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीच्या मेळाव्यांमधून एक ऊर्जा मिळत असते आणि ती ऊर्जा आज इथे उरणमध्ये आपल्याला जाणवते. तर सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व निष्ठावान शिवसैनिकांचं मनापासून एकदा कौतुक करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही होती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, मासाहेब मीनाताई ठाकरेंची लेक, ही सुद्धा अगदी या ठिकाणी धडकली. जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद जोशी मॅडम यांच्या या मनोगतासाठी असणं गरजेचं आहे. खरं तर सांगू काय, निष्ठेनं वागायचं समाजासाठी, आणि म्हणून आजचा दिवस महत्त्वपूर्ण आहे. आज या कार्यक्रमाचं नीटनेटकं आयोजन ज्यांच्या माध्यमानं करण्यात आलं, या ठिकाणी बसण्याची अगदी उत्तम व्यवस्था, आणि त्याचबरोबर
एकनाथ पिंगळे, एकनाथ पिंगळे, एकनाथ पिंगळे सर, शिवसेनेचे एकनाथ पिंगळे, या या जोरदार.
एकनाथजी पिंगळे सर, आपल्याला विनंती असेल की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद असेल एकनाथजी पिंगळे सर.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे शिवछत्रपती यांना वंदन करून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र विचारांना स्मरण ठेवून या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करून एक धडाडीचं तरुण नेतृत्व ज्यांनी संपूर्ण मुंबई आणि महाराष्ट्राचा फार कमी वयामध्ये आपला आराखडा तयार करून संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलं की 32व्या वर्षामध्ये मी एवढा अभ्यास करून जर उभा राहतोय तर नक्कीच हे नेतृत्व पुढे येणाऱ्या प्रत्येक तुमच्या आमच्यासारख्या निष्ठावंत शिवसैनिकाला न्याय देईल असे आदित्यसाहेब ठाकरे. आजच्या मेळाव्याचं जे आयोजन नियोजन केलंय सन्माननीय आमचे जिल्हा प्रमुख माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या माध्यमातून, त्या मेळाव्याला उपस्थित या व्यासपीठावर महाराष्ट्राच्या विधानसभेतली आपली धडाडीची तोफ, या महाराष्ट्रामध्ये एक आवाज न घाबरता त्याचं अत्यंत उत्तम उदाहरण म्हणजे आपले सर्वांचे लाडके आमदार सन्माननीय भास्कर जाधव साहेब, या रायगड उत्तर रायगडचे संपर्क प्रमुख प्रसाददादा भोईर, रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष, रायगड जिल्हा प्रमुख सन्माननीय मनोहर शेठ भोईर, रायगड जिल्हा संघटिका सुवर्णताई जोशी, माजी जिल्हा प्रमुख दिनेश भाई पाटील, या तालुक्याचे या मतदारसंघाचे उपजिल्हा प्रमुख नरेशजी रहाळकर, या तालुक्याचे तालुका प्रमुख संतोषजी ठाकूर, पनवेल विभागाचे तालुका प्रमुख गायकर, माझ्या सोबत आलेल्या विधानसभा संघटक खालापूर तालुका संपर्क प्रमुख उमेशजी गावण आणि व्यासपीठावरील सर्वांची नावं घेत नाही. एवढंच सांगावंसं वाटतं की 2019 2024 दोन्ही वेळेला कडवी झुंज देऊन ज्यावेळेला पराभव पदरी पडतो त्यावेळेला शिवसैनिकांच्या चेहऱ्यावर नैराश्य येतं. पण ज्यांनी निवडणूक लढली आणि लढून जो निवडणुकीमध्ये हरला पण त्यांनी कधी स्वतःच्या चेहऱ्यावर हार दाखवली नाही. ताठपणाने उभा राहून प्रत्येकाला 10 वर्ष सांभाळणं, मनोहर शेठ तुमच्या जागी दुसरा कोण असता तर खचला असता.
करतायत, आम्हाला ताकद मिळते. सगळ्याच गोष्टीला पैसा लागतो असं नाही, पण पैसा लागतोच, तो तर तुम्ही पुरवताच, पण शिवसैनिकाला आधार देण्याचं काम तुम्ही करता. आज खालापूर तालुक्यातून जर पाहिलं तर ज्यांच्या भरोश्यावर तुम्ही आजपर्यंत 2 निवडणुका लढण्याचा प्रयत्न केलात ते गद्दार झाले, आणि तरी तुम्ही त्यांच्याकडे न बघता जे राहिले त्यांच्या भरोश्यावर त्यांच्यावर विश्वास ठेवून तुम्ही पुन्हा एकदा सांगितलं की तुम्ही आज म्हणजे मला भीती नाही, म्हणजे कितीही निष्ठा आहे, किती हा विश्वास आहे आपल्यावर. आणि या विश्वासाचं प्रतीक म्हणून आज जमलेला हा संपूर्ण मेळाव्यातील जनसंघ जनमेळावा. सांगावं एवढंच वाटतं की एवढी एवढी सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर आता 5 जुलैचा जो मेळावा आहे त्याच्याबद्दल साहेब बोलतीलच, पण नवीन उत्साह कसा संचारतो प्रत्येकामध्ये, या 4 दिवसामध्ये चाललेल्या घडामोडीमध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये पुन्हा एकदा उमेद निर्माण झाली की पुन्हा ती शिवसेना निर्माण होईल आणि पुन्हा आपण जोमाने काम करू. आणि ही गेलेली वेळ जरी गेली असेल तरी कधी परत परत वेळ येईल माहीत नाही, पण ज्या वेळेला येईल त्यावेळेला पुन्हा या मतदारसंघाचा आमदार मनोहर शेठ भोईरच असतील, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय पिंगळे सर. तदनंतर जाऊया JNPTचे 25 वर्ष विश्वस्त राहून आपल्या रायगडचे माजी जिल्हा प्रमुख गिरीश पाटील.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करू. खरं म्हणजे व्यासपीठावर अनेक मंडळी बसलेले आहेत. मी नावं घेताना एवढंच सांगेन की या सभागृहात आल्यानंतर पहिलं माऊलीचं दर्शन झालं, नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झालं, आपल्या हृदयात ज्यांचं स्थान आहे ते विठ्ठलाचं दर्शन झालं. आणि हे सगळं दर्शन झाल्यानंतर सभागृहाच्या व्यासपीठावर मध्यभागी भास्कराचं दर्शन झालं, हे आपल्याला अभिमान वाटतोय. मी फक्त एवढ्यासाठीच बोलायला आलोय. 3 महिने झाले, 3 ते 4 महिने झाले निवडणुका झाल्या. पराभव काय आम्हाला शिवसैनिकांना नवा नाही, असे अनेक पराभव झाले. आणि पराभवातून जेव्हा आम्हाला आमदारकीच मिळत नव्हती, शेतकरी कामगार पक्ष सातत्याने या ठिकाणी निवडून येत होतं, त्यावेळेस स्वबळावर शिवसैनिकांनी इथला आमदार निवडून आणलेला आहे. आणि खरा आजचा मेळावा जो आहे, पुन्हा पेटून उठणारा मेळावा मी नक्कीच सांगेन. मी स्थानीय लोकाधिकार कामगारांचं काम करत असताना, शिवसेनेचं काम करत असताना मला जो अनुभव आहे तो मी सांगतोय. हे असे मेळावा होणं फार गरजेचं आहे आणि त्या मेळाव्याला योग्य लोकांचं मार्गदर्शन होणं पण गरजेचं आहे. आणि या मार्गदर्शनासाठी विश्वनाथ नेरुरकर साहेब एक संघटन आपल्याला जबरदस्त.